मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याच्या पाचशे एकोणपन्नासाव्या उरुसाच्या कालावधीत मिरज शहरात वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. मिरज स्टेशन चौक दर्गा ते किसान चौक या मार्गावर दिनांक पाच ते अठरा फेब्रुवारीपर्यंत वाहतूक बदलाचा आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी काढला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम तेहतीसनुसार मिरजमधील वाहतूक बदलाचा आदेश काढण्यात आला आहे. हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसासाठी राज्यातून आणि परराज्यातून लाखो भाविक येत असतात. मिरज शहरातील रस्ते अपुरे असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वाहतुकीच्या मार्गामध्ये बदल करण्यात आला आहे. मिरज मार्केटकडून एस टी स्टँडकडे जाणाऱ्या वाहनांसाठी मिरज मार्केट, जवाहर चौक, शास्त्री चौक, फुले चौक मार्गे मिरज एस टी स्टँड असा मार्ग आणि मिरज मार्केट शाहू चौक मार्गे एस टी स्टँड असा मार्ग असणार आहे. तर मिरज एस टी स्टँडकडून मार्केटकडे जाणाऱ्या वाहनांसाठी एस टी स्टँड, फुले शास चौक, शास्त्री चौक, जवाहर चौक मार्गे मिरज मार्केट आणि Miraj S T stand, Shahu Chowk मार्गे पारकट्टा मार्गे मिरज मार्केट असा मार्ग असणार आहे. सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्न प्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे.